नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी ही वसु आत्याच्या विरोधामध्ये पुरावे शोधत असते आणि ते पुरावे शोधण्यासाठी ती दीपकचा शोध घेऊ लागते. दीपकला शोधल्यानंतर ती दीपकला म्हणते की मला किडनॅप करण्यामागे कोणाचा हात होता हे प्लीज तू मला सांगशील का, माझ्या घरच्यांसमोर तू सांगशील का? तेव्हा दीपक म्हणतो, मी हे सर्व सत्य सांगेल पण तुला माझी एक अट मान्य करावी लागेल. तेव्हा नंदिनी ही तयार होते आणि नंदिनी म्हणते की तुझी जी कुठली अट आहे ती मी मान्य करते. तेव्हा दीपक म्हणतो, अरे अगोदर अट तर ऐकून घे. तेव्हा नंदिनी म्हणते सांग कुठली अट आहे तुझी. तेव्हा तो म्हणतो की तुला जीवाला सोडून माझ्यासोबत लग्न करावे लागेल. तेव्हा नंदिनी ही विचार करू लागते आणि ती विचार करते आणि म्हणते की असाही आमचा डिवोर्सच होणार आहे, तेव्हा जीवाला मी त्यांच्या आयुष्यामध्ये देखील नको आहे, त्यामुळे मी दीपकशी लग्न करण्यासाठी तयार होते व लग्न पण तुला सगळं काही सत्य सांगावं लागेल. तेव्हा नंदिनी ही दीपकला सर्व घरच्यासमोर उभा करते आणि ती सर्व सत्य सांगायला लावते. असं काही आपल्याला पुढे येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.